जय हिंद मित्रांनो, तुमचं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये असे प्रश्न येण्याचे शक्यता आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या मराठी संताने पंढरपूर येथे संत चोखोमेळ्याने स्मारक बांधले? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 4, संत नामदेव. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील मूलभूत अधिकारांशी संबंधित खालीलपैकी कोणते कलम वगळण्यात आले आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 4, कलम 31A. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पन्हाळ काझी लेणी डॅश नदीच्या काठावर वसलेली आहे. कोणत्या नदीच्या काठावर आहे पन्हाळ काझी लेणी? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, कोटजल. पुढचा प्रश्न, भगतसिंग, आझाद आणि राजगुरू यांनी सँडर्सची हत्या केव्हा केली होती? मित्रांनो सॉरी, इथं प्रिंटिंग मिस्टेक आहे थोडंसं, ते चेक करून घ्या. भगतसिंग, आझाद आणि राजगुरू यांना सँडर्सची हत्या केव्हा केली होती? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, 17 सप्टेंबर 1928. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या घटनेचे निषेधार्थ रवींद्रनाथ टागोरनी नाईट पदाचे त्याग केले? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, जालियनवाला बाग हत्याकांड. पुढचा प्रश्न, भगतसिंग आणि BK Datta यांनी केंद्रीय विधानसभेत कोणत्या दिवशी बंब फेकले? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 3, 8 एप्रिल 1929. पुढचा प्रश्न, VD Savarkar यांनी बांधलेले पतित पावन मंदिर हे महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणत्या ठिकाणी आहे पतित पावन मंदिर? याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 3, रत्नागिरी या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात ग्राफाईट आढळते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 3, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात ग्राफाईट आढळते.
पुढचा प्रश्न, 21 एप्रिल 1556 रोजी बाबर आणि इब्राहिम लोधी यांच्या दरम्यान डॅश डॅश येथे लढाई झाली. कोणतं ठिकाण होतं या दोघांमध्ये जे लढाई झाली होती? तर तो होतो पानिपतचा. ऑप्शन क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली महिला राष्ट्रपती कोण होत्या? कोण होते पहिली महिला राष्ट्रपती? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, प्रतिभा पाटील. खूप सोपा प्रश्न आहे, यायला पाहिजे मित्रांनो. आन्सर येत असेल तर कमेंट करा. पुढचा प्रश्न, महात्मा गांधी यांना राष्ट्रपिता म्हणून प्रथम कोणी संबोधित केले होते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, सुभाषचंद्र बोस यांनी महात्मा गांधी यांना राष्ट्रपिता म्हणून संबोधित केले होते प्रथम. पुढचा प्रश्न, अकबरचे चरित्र अकबरनामा कोणत्या भाषेत लिहिले गेले आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, फारसी या भाषेत लिहिले गेले आहे. अकबरनामा ह्या फारसी भाषेत लिहिला गेलेला आहे. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.